मित्रांनो, पहिलं बँक खातं उघडण्यापूर्वी आपल्याला काही बँकेबद्दल बेसिक माहिती असायला हवी. जसं आपण कोणत्या बँकेत अकाउंट ओपन करतोय, आपल्याला कोणतं बँक अकाउंट ओपन करायचं आहे, अकाउंट ओपन केल्यानंतर आपल्याला ओपनिंग किट काय मिळतं, त्यानंतर आपल्याला काय सरकारी योजना असतील किंवा इतर सुविधा असतील तर बँक अकाउंटमधून आपल्याला ज्या मिळतात तर त्या सुविधा आपल्याला माहिती असायला हव्या. जर तुम्ही पहिल्यांदाच बँकेमध्ये जाणार असाल, पहिल्यांदाच बँक अकाउंट ओपन करणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी हेल्पफुल ठरू शकतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. चला लगेच व्हिडिओला आता आपण सुरू करूया. तर मित्रांनो, बँक अकाउंट ओपन करण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला बँक सिलेक्ट करावी लागेल. आता ती गव्हर्नमेंट सेक्टरमधली बँक असू शकते, प्रायव्हेट सेक्टरमधली बँक असू शकते किंवा कोऑपरेटिव्ह बँक असू शकते. आता कोऑपरेटिव्ह बँक असतात त्यांच्या ब्रांचेस जास्त नसतात, ग्रामीण भागामध्ये ह्या बँका असतात. तर आता आपल्याला प्रायव्हेट सेक्टरमधले किंवा गव्हर्नमेंट सेक्टरमधले बँक निवडायचे. गव्हर्नमेंट सेक्टरमधल्या बँका आपण जर पाहिल्या तर एस बी आय आहे, पी एन बी आहे, बँक ऑफ बडोदा आहे, ह्या गव्हर्नमेंट सेक्टरमधील बँका आहेत. जर प्रायव्हेट सेक्टरमधल्या आपण बँका पाहिल्या तर H D F C bank आहे, I C I C I bank आहे, ॲक्सिस बँक आहे, ह्या सगळ्या प्रायव्हेट बँका आहेत. तर यांच्यामध्ये आपण अकाउंट ओपन करू शकतो. तर आपल्याला कोणत्या बँकेत बँक अकाउंट ओपन करायचं आहे ते आपण सिलेक्ट केलेलं आहे. आता आपल्याला कोणतं बँक अकाउंट ओपन करायचं ते आपण बघूयात. नॉर्मली आपण बँकेत गेल्यावर आपल्याला दोन प्रकारचे अकाउंट सांगितले जातील. पहिले तर सेव्हिंग अकाउंट आणि दुसरं म्हणजे करंट अकाउंट. सेव्हिंग अकाउंट हे सेव्हिंग करण्या बचत करण्यासाठी ओपन केलं जातं. करंट अकाउंट हे बिझनेस पर्पजसाठी केलं जातं, बिझनेसमॅन ओपन करतात, कंपन्या असतील ते हे अकाउंट ओपन करतात. करंट अकाउंटमधून ट्रान्झॅक्शन जास्त होत असतात. तर आपल्याला सेव्हिंग अकाउंट ओपन करायचं. जर तुम्ही पहिल्यांदा अकाउंट ओपन करत असाल आणि बचतीसाठी अकाउंट ओपन करत असाल तर बचत खातं आपल्याला ओपन करायचं आहे. आता जेव्हा आपण बचत खातं ओपन करतोय तेव्हा आपल्याला एक झिरो बॅलन्स अकाउंट सांगितलं जाईल आणि एक नॉर्मल सेव्हिंग अकाउंट सुद्धा सांगितलं जाईल. आता झिरो बॅलन्स जे अकाउंट आहे त्याच्यामध्ये मिनिमम बॅलन्स मेंटेन करण्याची आवश्यकता नसते आणि नॉर्मल सेव्हिंग अकाउंटमध्ये मिनिमम बॅलन्स मेंटेन करावा लागतो. म्हणजे जी एक फिक्स रक्कम असेल तेवढी रक्कम तुम्हाला ठेवावीच लागेल. तर त्याच्या खालती रक्कम गेली तर तुमच्याकडनं चार्जेस घेतले जातील. झिरो बॅलन्समध्ये किती एकही रुपया शिल्लक राहिला नाही तरी तुमच्याकडनं काही चार्जेस घेतले जाणार नाही. पण नॉर्मल सेव्हिंग सेव्हिंग अकाउंटमध्ये जर आपण मिनिमम बॅलन्सच्या खालती अमाऊंट घालवली तर लगेच आपल्याकडनं चार्जेस घेतले जातील. तर इथं आपलं बँक अकाउंट सुद्धा सिलेक्ट करून झालेलं आहे. बँक अकाउंट ओपन केल्यानंतर आपल्याला ओपनिंग किट काय मिळतं त्याच्याबद्दल आपण जाणून घेऊयात. तर सगळ्यात पहिले म्हणजे आपल्याला पासबुक दिलं जातं, एक डेबिट कार्ड दिलं जातं आणि चेकबुक दिले जाते. चेकबुक आपल्याला सगळ्याच सगळ्याच अकाउंटला फॅसिलिटी दिली जात नाही. सगळ्याच बँका झिरो बॅलन्स अकाउंटला फॅसिलिटी देत नाही. जर तुम्ही झिरो बॅलन्स अकाउंट ओपन कराल तर चेकबुकची सुविधा तुम्हाला दिली जाणार नाही, पण काही बँका चेकबुकची फॅसिलिटी सुद्धा देतात. सगळ्यात पहिले आपण पासबुक बद्दल जाणून घेऊया. तर पासबुकमध्ये सगळ्यात सगळ्यात पहिले तर पहिल्या पेजवरतीच आपलं नाव, अकाउंट नंबर, बँकेचा I F S code, M I C R code, address असेल, आपला ॲड्रेस असेल, बँकेचा ॲड्रेस असेल, असे सगळी पहिल्याच पानावरती माहिती असते. पासबुक यासाठी दिलं की आपण त्याच्यामध्ये ट्रान्झॅक्शन्स प्रिंट करून आपल्या रेकॉर्डसाठी ठेवू शकतो. तर आपल्याला जेव्हा पासबुक दिलं जाईल तर आपण त्याच्यावरती आपण जे ट्रान्झॅक्शन्स करू ते आपल्याला महिन्याला प्रिंट करून त्याच्यामध्ये ठेवायचे आहेत. पासबुक भरल्यानंतर तुम्हाला दुसरं पासबुक सुद्धा अप्लाय करता येतं, त्याच्याकडे त्याच्यासाठी तुमच्याकडनं काही चार्जेस घेतले जातील.
आता डेबिट कार्ड जे आपल्याला दिलं जातं त्याच्याने आपण ए टी एम मशीनमधून पैसे विड्रॉ करू शकतो किंवा डिपॉझिट करू शकतो. जर काही आपल्याला ऑनलाईन व्यवहार करायचे असतील तर ते सुद्धा आपल्याला डेबिट कार्डने करता येतात. बँकेत बचत करण्यासाठी इतर सुद्धा पर्याय आहेत, त्यांच्याबद्दल आपण जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिलं म्हणजे फिक्स्ड डिपॉझिट आणि दुसरं म्हणजे रिकरिंग डिपॉझिट. फिक्स्ड डिपॉझिटला आपण शॉर्टमध्ये एफ डी असं म्हणतो. एफ डी मध्ये काय असतं की आपल्याला एकाच वेळी सगळी रक्कम जमा करावी लागते आणि एक ठरवलेलं व्याजदर असतं, त्या व्याजदरानुसार आपल्याला व्याज मिळत राहतं. हे फिक्स टायमासाठी आपण रक्कम याच्यामध्ये गुंतवत असतो. दुसरं म्हणजे रिकरिंग डिपॉझिट. रिकरिंगला आपण शॉर्टमध्ये आर डी असं म्हणतो. तर रिकरिंग डिपॉझिटमध्ये आपल्याला प्रत्येक महिन्याला रक्कम जमा करत राहावी लागते. एक कालावधी असतो, त्या का फिक्स कालावधीपर्यंत आपल्याला रक्कम जमा करत राहावी लागते. मॅच्युरिटी नंतर आपल्याला सगळी रक्कम मिळते, त्याच्यावरती व्याज सुद्धा हे फिक्स आपण केलेलं असतं. जेव्हा आपण अकाउंट ओपन करू तेव्हा जे व्याज दर असेल त्यानुसार आपल्याला व्याज मिळत राहणार आहे. हे दोन पर्याय यांच्यामध्ये सुद्धा आपण बचत करू शकतो. आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण बँकेकडून कर्ज सुद्धा घेऊ शकतो. जसं आपल्याला कुठे फिरायला जायचं असेल किंवा लग्नासाठी आपण पर्सनल लोन घेऊ शकतो. जर घर खरेदी करायचं असेल किंवा घराच्या कन्स्ट्रक्शनसाठी होम लोन घेऊ शकतो. तसंच आपण आपल्याला गाडी घ्यायची असेल तर आपण गाडी घेण्यासाठी आपण व्हेकल लोन म्हणजे वाहन कर्ज घेऊ शकतो. बँकांच्या इतर सुविधांबद्दल सुद्धा आपल्याला माहिती असायला हवी, जसं विमा असेल, पेन्शन असेल, यांच्याबद्दल सुद्धा आपल्याला माहिती असायला पाहिजे. आता आपण काय महत्त्वपूर्ण योजनांबद्दल जाणून घेऊयात. प्रधानमंत्री जनधन योजना या योजनेमध्ये आपण एक आपलं झिरो बॅलन्स अकाउंट ओपन करू शकतो. यामध्ये आपल्याला लोनची फॅसिलिटी मिळते, त्यानंतर एटीएम कार्ड सुद्धा मिळतं, इतर सुविधा सुद्धा या खात्यामध्ये आपल्याला मिळतात. त्यानंतर प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना ही एक विमा योजना आहे, याच्यामध्ये दोन लाख रुपयापर्यंत जीवन विमा कव्हर केला जातो. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना ही एक ही सुद्धा एक विमा योजना आहे, याच्यामध्ये आपला अपघाती विमा कव्हर केला जातो. दोन लाख रुपयापर्यंत याच्यामध्ये सुद्धा विमा कव्हर केला जातो. या तिन्ही योजनांबद्दल आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड आहेत, ते तुम्ही जाऊन चेकआउट नक्की करा, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळी माहिती भेटून जाईल. अटल पेन्शन योजना ही सुद्धा पेन्शन योजना आहे, याच्याबद्दल सुद्धा आपल्याला माहिती असायला पाहिजे. जर आप-, आता आपण पैसे सेव्ह करू तर वृद्धापनामध्ये आपल्याला हे पैसे कामात येणार आहेत, तर आपल्याला या पेन्शन योजनेबद्दल सुद्धा माहिती असायला पाहिजे. आता आपण डिजिटल बँकिंगकडे वळूयात. तर आपल्याला ऑनलाईन व्यवहार करण्यासाठी बँकांकडून काही सुविधा दिल्या जातात, जसं मोबाईल बँकिंग असेल, नेट बँकिंग असेल, यांच्या सहाय्याने आपल्याला ऑनलाईन व्यवहार करता येतात. आपला एक युजर I D आणि पासवर्ड तयार होतोय. या युजर I D आणि पासवर्डने आपण लॉग इन करून आपल्या अकाउंटमध्ये आप-, आपल्या अकाउंटबद्दल माहिती जाणून घेऊ शकतो. जसं बँक बॅलन्स असेल, स्टेटमेंट असेल, अकाउंट अकाउंटची इतर माहिती असेल, ती आपण सगळे एका प्लॅटफॉर्मवरती बघू शकतो. तो बँकेचा ॲप असेल किंवा बँकेची वेबसाईट असेल, तिथं आपण आपली सगळी माहिती चेक करू शकतो. तर मित्रांनो, पहिलं बँक अकाउंट उघडण्यापूर्वी ही बेसिक माहिती आपल्याला माहीत असायला पाहिजे. तर ही माहिती कशी वाटली तर कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. चला तर आपण भेटूया पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.